राज्यात सध्या दुबार मतदारांचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे आहेत, ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये तब्बल आठ वेळा आलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत सुनील शिंदे. ज्या पद्धतीने ही सगळी नावं येत आहेत आणि खुद्द जे जनतेची सेवा करतायत त्याच प्रतिनिधींची नावं जर अशी येत राहिली तर मग सर्वसामान्यांचं काय, हा सुद्धा प्रश्न आहे.
आता हे सगळं दुर्दैव आहे की हे जाणून बुजून केलंय. आता आम्हाला याबद्दल प्रश्न पडलेला आहे की, आणि विशेष करून अशा घटना म्हणजे मी तर एक लोकप्रतिनिधी आहे, केवळ माझं नाव दुबार नाही तर माझ्या कुटुंबाचंही नाव दुबारमध्ये लक्षात ठेवा, माझी मुलं यांची पण नावं दुबारमध्ये आहेत. या वरळी मतदारसंघात मी अगदी वरळीपासून अगदी राज्यभर बोललो तर खूप आहे, म्हणजे वेळ कमी पडेल, परंतु केवळ ह्या उदाहरणार्थ उदाहरणादाखल बोलायचं झालं तर वरळी मतदारसंघात किमान सहा हजार दुबार नावं आहेत. जवळजवळ अकराशे ही मेलेल्या व्यक्तींची नावं आहेत जी डिलीट व्हायला पाहिजे, यादीतनं जायला पाहिजे, ती नावं पुन्हा त्या ठिकाणी आलेली आहेत. काही नावं अशी आली आहेत की त्याच्यामध्ये फक्त नावं आलेली आहेत, चेहरे नाही आहेत. अशा तऱ्हेने त्या यादीमध्ये खूप गोंधळ आहे. आम्हाला एक जुलैची यादी तुम्ही दिली सांगता, एक जुलैची यादी दिली याचा अर्थ की त्याच्यामध्ये विधानसभेला ज्यांनी मतदान केलेलं आहे ती सगळी मतदार, परंतु एक जुलैच्या यादीमध्ये काही ॲड ॲडिशनल पण मतदार आलेले आहेत, हे कसे आले हा आमच्यासमोर पडलेला प्रश्न. म्हणजे केवळ वरळीमध्ये हा प्रयोग होतो याचा अर्थ संपूर्ण मुंबईमध्ये, संपूर्ण राज्यामध्ये अशा तऱ्हेने यादीमध्ये फार मोठा गोंधळ आहे किंवा अगदीच त्या पलीकडे जाऊन बोलायचं झालं तर याच्यामध्ये निश्चितच कुठेतरी गोलमाल आहे असा प्रश्न या मुंबईच्या आणि राज्याच्या जनतेला पडलेला आहे. त्याच्यामुळे ही जी मतदार यादी आणि मतदार यादीची जी काय संपूर्ण त्यांनी केलेली व्यवस्था ह्या सगळ्याबद्दल कुठेतरी म मतदारांच्यामध्ये संशय आहे, संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण याच्यापूर्वी Maharashtra च्या विधानसभेचा आलेला निकाल असो, त्याच पद्धतीने बिहारचा आलेला निकाल असो, आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला होत असताना अशा तऱ्हेने मतदार यादीसुद्धा या पद्धतीने, मतदार यादीचं अजून एक वैशिष्ट्य आहे बघा, मुंबईच्या मतदार यादीत मी तर आता मुंबईचीच पाहिलेली आहे, मुंबईच्या मतदार यादीमध्ये भूमिपुत्रांचीच नावं अशा तऱ्हेने कमी झालेली आहेत. भूमिपुत्रांची म्हणजे भूमिपुत्र हा जास्त करून बैठ्या चाळींमध्ये राहतो, तो चाळी जुन्या इमारतींमध्ये राहतो, ह्या सगळ्यांमध्ये जाणून बुजून गोंधळ केला, ह्याला कुठेतरी आता एक बेस आधार मिळतोय. आम्ही ह्या सगळ्या गोष्टी टॅली केल्या, मला कोणाला दोष द्यायचा नाही किंवा मला याच्यामध्ये कोणामध्ये दुजाभाव करायचा नाही, परंतु अलीकडे आमच्या विभागामध्ये वरळी असेल, शहरामध्ये आलेले जे मोठे मोठे हायराईज टॉवर आहेत तिथे मात्र यादीचा गोंधळ नाही.
तिथे नावं सगळी जे जैसे तैसे आहेत, परंतु आमच्या सगळ्या याद्यांमध्ये आमच्या याद्या जे उदाहरणार्थ एखादा शिवसेनेला मिळणारे हजार मतदार आहेत तर त्या हजार मतदारांमधले दोनशे ते तीनशे मतदार अन्य दुसऱ्या वॉर्डात नेऊन टाकलेले आहेत. वॉर्ड नंबर एकचा मतदार असेल तर त्या वॉर्ड नंबर एकच्या नंबर दोनच्या यादीच्या भागाचा मतदार असेल तर ते अर्धी यादी वॉर्ड नंबर चारच्या यादी भाग नंबर पाचमध्ये लावलेली आहे. अशा तऱ्हेने ह्या सगळ्या बघा, आपण पुढारलेलं राज्य म्हणतो, आमचं पुढारलेलं हे आमचं हा आमचा देश सगळ्यामध्ये प्रगती केली आहे, तांत्रिक प्रगती केली आहे, वैज्ञानिक केलेली, सगळ्यामध्ये केलेली आहे. मग मतदार यादीतच आम्ही कुठेतरी आमचं तंत्रज्ञान कमी पडले काय, मतदार यादीमध्ये आमचं तंत्रज्ञान कमी पडलं काय, तर या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. तुम्ही दुबारी यादी कशी काय प्रसिद्ध केली? दुबारी माझा जर सुनील गोविंद शिंदे आज मी कितीतरी वर वर्ष मतदान हे मी माझ्या रोजच्या जो माझा अनेक वर्षापासूनचा घरचा पत्ता आहे त्या पत्त्यावरती करतोय, माझी मुलं त्यांच्या पत्त्यावरती ते मतदान करत असताना अचानक तुम्ही फक्त नावावरतीच दुबारा दुबार मतदार म्हणून आम्हाला त्या ठिकाणी घोषित करणं, तुम्ही खाली ॲड्रेसची पडताळणी करत नाही, तुम्ही फोटोची पडताळणी करत नाही, फोटो तुमचा स्कॅन होत नाही, ॲड्रेस तुमचा स्कॅन होत नाही. म्हणजे गेले गेले पाच सहा महिन्यापासून विरोधी पक्ष ज्या मतदार यादीच्या विरोधात ज्या मतदारांच्या यादी असेल किंवा नवीन नोंदणी असेल याच्याबद्दल संशय व्यक्त करतायत किंवा विधानसभेला झालेल्या मतदानाबद्दल संशय व्यक्त करतायत, याला कुठेतरी पुष्टी मिळते, याला कुठेतरी या सगळ्यामधून कुठेतरी ही भावना आमची निश्चितच आता ही झालेली आहे, अधिक हे झालेली आहे की यामध्ये कुठेतरी आमचं मतदान दाबणं, विरोधकांच्या बालेकिल्ल्यातली मतदान कमी करणं, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी जाणून बुजून केल्यात काय असा कुठेतरी मनामध्ये प्रत्येकाच्या त्या ठिकाणी समज निर्माण होतोय.
नक्कीच. पण तुमचं जे मतदान आहे ते आठ ठिकाणी, मग तुम्हाला कधी असा प्रश्न पडला की नेमकं कुठं जाऊन मतदान करायचं, कुटुंबाला कुठं घेऊन जाऊन मतदान करायचं? आठ ठिकाणी नावं आली आहेत आणि लोकप्रतिनिधींची अशी जर नावं यायला लागली तर मग यासाठी तुमचे पुढचं पाऊल काय असेल?
एकतर जी तक्रार करायची आहे ती आम्ही तक्रार केली नंबर एक. आठ ठिकाणी नाव आली तरी माझं जिथे ज्या घरचा माझा ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसच्या बूथवरच मी जाऊन मतदान करणार, बरोबर. अन्य व्यतिरिक्त कुठे मतदान करण्याचा मला अधिकार नाही. आणि मी तेच सांगतोय ना, तुम्ही ॲड्रेसची पडताळणी करता न करता केवळ त्या ठिकाणी नावं समान आली म्हणून आम्हाला दुबार हे करून हे ब मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एवढं पुढारलेलं आमचं ब राज्य आहे, सगळ्या बाबतीत तंत्रज्ञानाच्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत किंवा सगळ्या मॅन्युअली काम करण्याच्या बाबतीत आम्ही पुढे आहोत. मग एवढी चूक कशी काय होते? ही चूक ही जाणून बुजून केलेली आहे. ह्या चुकीमागे फार मोठं षडयंत्र आहे आणि त्याद्वारे कुठेतरी निवडणूक जिंकता येतील का अशा तऱ्हेची पूर्ण रचना, कारण शेवटी विधानसभा, विध बिहारची विधानसभा आणि मुंबईची महानगरपालिका या सगळ्यामध्ये कुठेतरी हा संशय हा मुंबईकरांच्या मनामध्ये बळावतोय.
आपण पाहतोय की सात तारखेपासून अधिवेशनाला सुरुवात होते, नागपूरमध्ये हे अधिवेशन असणार आहे आणि विरोधक म्हणून आता तुमची भूमिका काय असणार आहे या मुद्द्यावरून सरकारला घेरणार तुम्ही?
साहजिकच आहे, कारण शेवटी मतदाराच्या मतदानावरती तुम्ही त्या ठिकाणी हे करता, म्हणजे त्याला त्याच्या मतदानापासून वंचित ठेवण्याचा हा प्रयत्न. मग याच्यामध्ये दोषी कोण आहे हे तुमचं काम आहे, आमचं नाही. मतदाराला मतदानापासून वंचित ठेवणं, त्याच्यानंतर मतदार याद्यांमधला हा घोळ गोंधळ हा जाणून बुजून झालेला आहे की मुद्दाम केलेला, जाणून बुजून केलेला आहे किंवा कदाचित अन्य बोलू शकतील तांत्रिक आहे, तर आमच्या दृष्टीने तांत्रिक नाही आहे, तरी फार मोठा कुठेतरी षडयंत्र आहे. या सगळ्यामध्ये कुठेतरी लोकांच्या समोर हे सगळ्या गोष्टी यायला पाहिजे, त्या बाबतीत निश्चित बोललं जाईल. कायदा सुव्यवस्था एवढी बिघडलेली आहे, लक्षात ठेवा. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही रोजच्या रोज आम्ही बघतोय भर रस्त्यामध्ये हत्यारं उपसली जात आहेत.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला म्हणून सांगतोय. महाडमध्ये आपण पाहिलं की भरतशेठ गोगावलेचे कार्यकर्ते आणि सुनील तटकरे यांचे कार्यकर्ते आपसामध्ये भिडले आणि त्या ठिकाणी पिस्तूल काढल्याचा सुद्धा दावा दोन्ही गटांकडून केला जातोय. वाहनांची पण तोडफोड झाली. खुनशी राजकारण सुरू झाले, रक्तचरित्र राजकारणाचं असं म्हणा.
आत्ताच ती क्लिप मी पाहिली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. सत्तेत बसलेल्या त्या घटक पक्षांनी अशा तऱ्हेने वर्तन करणं याच्यातनं Maharashtra तल्या सर्वसामान्य जनतेने काय अर्थ घ्यायचा? कायदा सुव्यवस्थेला ही लोकं मानतच नाहीत, यांची मनमानी, यांच्या मर्जीप्रमाणे सगळं झालं पाहिजे. दु दुर्दैवाने घटक सत्ताधारी पक्षातले दोन्ही प्रतिनिधी, त्यांचे कार्यकर्ते हे एकत्र येतात आणि दादागिरीचा जो उच्चांक आहे किंवा भाईगिरीचा जो उच्चांक आहे तो आज आम्हाला तिथे दिसला. अर्थात ते आम्ही तिथे काय कोणाला दोष देणार नाही, परंतु जी घटना घडली आहे ही घटना Maharashtra च्या जनतेला त्या ठिकाणी मनाला दुःख देणारी आहे, वेदना देणारी आहे. त्याच्यामुळे अशा ज्या काही कायदा आणि सुव्यवस्था अशा तऱ्हेने असेल किंवा सर्वसामान्यांना सर्वसामान्यांचं जीवनमान धोक्यात आणणारी कायदा सुव्यवस्था असेल, यांना कुठेतरी आम्हाला त्या ठिकाणी विधानभवनाच्या विधान सदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी समोर आणावंच लागेल.
नाही, पण या दोघांच्या भांडणाचा भाजपला कुठेतरी फायदा होतो असं दिसतं चित्र.
शेवटी एक बघा, हा त्या सत्ताधारी पक्षातील ते घटक पक्ष आहेत, तो त्याने काय करायचं किंवा कोणाचा फायदा उचलायचा हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु शेवटी मनामध्ये अशी शंका बळावतेच आहे ना, तुम लढो आणि त्या दोघांच्या लढण्यातनं कोणाचा तरी फायदा. कदाचित तुम्ही जसं बोलताय त्याच्या ह्या गोष्टीला कदाचित आम्हाला मनातनं ह्या गोष्टी आमच्याही निर्माण होत आहेत की
सिंधुदुर्ग कणकवलीची जी निवडणूक आहे ती सुद्धा अत्यंत प्रतिष्ठेची आहे आणि त्या ठिकाणी तर आपण पाहतोय की eknath Shinde यांची शिवसेना आणि आपली शिवसेना यांच्यामध्ये युती पण पाहायला मिळते. कणकवलीचा गड नेमका कोण राखेल, काय वाटतं तुम्हाला? आणि ज्या पद्धतीनं निलेश राणे वारंवार आरोप करतायत की भाजपकडून पैसे वाटले जात आहेत, काल सुद्धा त्यांनी एक व्हॅन पकडली, पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला, जोपर्यंत एफ आय आर होत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका पण घेतली. कसं पाहता एकंदरीतच याकडे?
आता ह्यांचीच लोकं ह्यांची पापं समोर आणतायत.
त्यामुळे तिकडचा सर्वसामान्य मतदार आहे त्याला ह्या गोष्टी पटत नाही आहेत. शेवटी त्या ठिकाणी उद्धव साहेबांची मशाल ही पुढे असणार आहे, लोक मशालीच्या पाठीशी, कारण शेवटी कोकण हा बाळासाहेबांच्या आणि मातोश्रीच्या पाठीशी सातत्याने उभे राहिलेला आहे. आणि आज जे काही प्रकार ह्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा निवडणुकीच्या दृष्टीने जे गैरप्रकार जे सगळे चाललेले आहेत हे कोकणातील सामान्य जनतेला, सर्वसामान्य जनतेला आवडलेले नाही आहेत. त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी मशालला त्या ठिकाणी ताकद दिलेली आहे, मशालच्या मागे ती लोकं उभी आहेत हे प्रचारावरून दिसतंय, अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर दिसतंय. त्याच्यामुळे यांच्या सगळ्या या भानगडीचा आम्हाला कुठेही फायदा घ्यायचा नाही, परंतु चुकीचं काम करणाऱ्या चुकी काम करणाऱ्या लोकांना लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये विरोधक दुर्बीण लावून सुद्धा आम्हाला सापडले नाहीत अशी टीका केली प्रवीण दरेकर यांनी. त्यामुळे एकवीस तारखेला जेव्हा निकाल येतील काय निकाल असतील असं काय वाटतं?
शेवटी ही सत्तेची एक घमेंड आहे, लक्षात ठेवा, हा सत्तेचा गर्व आहे. ज्यावेळेला निकाल येईल त्यावेळेला हे हा गर्व, ह्याचं गर्वहरण झालेलं असेल.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकवीस तारखेचा जेव्हा निकाल येईल त्यावेळी सत्ताधाऱ्यांचं गर्व हरण होईल असं म्हणतात सुनील शिंदे. नेमकं काय घडेल आणि निकाल कुणाच्या बाजूने लागणार आहे, गुलाल कोण उधळणार आहे ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. Camera person Adil sir, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.